शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपण रोजच मार्केटच्या संदर्भातल्या काय गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि हे करत असताना अनेक शेतकरी मित्रांच्या वेगवेगळ्या कमेंट्स येत आहेत की या पिकाबद्दल तुम्ही काय तुमचं मत आहे ते मांडा. आणि मग झेंडूबद्दल फार मोठ्या कमेंट्स मला येताना बघितल्या आणि मग आज आपण झेंडू या पिकाविषयी म्हणजे झेंडू पिकाचा जो इथून पुढचा काळ आहे तो कशा पद्धतीनं राहील, त्याच्या बाजारभावाच्या संदर्भातल्या काय गोष्टी असतील आणि व्यवस्थापन किंवा आज जी परिस्थिती आहे नैसर्गिकदृष्ट्या, तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून आज हा व्हिडिओ आपण बनवतोय. याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहे की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये म्हणजे गणपती असेल, श्रावण असेल, दसरा असेल आणि दिवाळी असेल, या सगळ्या पुढच्या हंगामामध्ये झेंडूचे परिस्थिती, झेंडू पिकाची परिस्थिती मार्केटच्या हिशोबानं काय असेल आणि उत्पादनाच्या हिशोबानं काय परिस्थिती असेल याचा आढावा आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की म्हणजे पाऊस लवकर आला आणि पाऊस लवकर आल्यानंतर ज्या लागवडी होत गेल्या त्याच्यामध्ये भाजीपाला पिकाच्या लागवडी या कमी झाल्या. आता तुम्ही म्हणत असाल की आत्ता तर मंदी दिसायला चालू झाली आहे आणि मग तुम्ही तर म्हणताय की बाबा इकडं लागवडी कमी झाल्या, माल कमी आहे, तर निश्चितपणानं जो पाऊस चालू आहे आता हे तेजी मंदीचं जर तुम्ही बघितलं तर आपल्या उत्पादनाचाच नुसता विचार करून चालत नाही, तर ज्यावेळेस मार्केटमधली मागणी थांबती त्यावेळेस निश्चितपणानं आपल्याला दर कमी भेटत असतो किंवा थोडीशी मंदी त्याच्यामध्ये येत असते. परंतु आपण जे बोलतोय ते आठ पंधरा दिवस, आठ दहा दिवस येणाऱ्या मंदीबद्दल बोलत नाही, तर जो हंगाम आता पूर्णपणे चालणार आहे तर त्या हंगामाबद्दलची चर्चा आपण सातत्यानं करतोय. याच्यामध्ये आपण संपूर्ण काळ जो आहे पुढचा तो डोळ्यासमोर ठेवलेला आहे. आता खरं तर मुंबईला पाऊस चालू आहे, अनेक महानगरामध्ये पाऊस चालू आहे, जी खालची विकणारी जी सगळी साखळी आहे ती कुठंतरी डिस्टर्ब असल्यामुळं मालाचा उठाव होत नाही, मालाची मागणी नाही आणि त्याच्यामुळे दर थोडेसे कमी होत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु ही वस्तुस्थिती, ही परिस्थिती फार काळ चालणार नाही, म्हणजे लगेच पुन्हा थोड्या दिवसानंतर मागणी वाढेल आणि त्याच्यामध्ये दरामध्ये तुम्हाला सुधारणा झालेली बघायला मिळेल. आणि आपण सांगितलंय की सप्टेंबर महिना आपण टार्गेट केलेला आहे. ऑगस्ट नंतर जी सप्टेंबरमध्ये मंदी असते ती मंदी न येता यावर्षी खूप मोठी तेजी तिथं राहणार आहे असं आपलं वैयक्तिक मत आहे. आणि तुमच्या सुद्धा आसपासची परिस्थिती विचारात घेऊनच तुम्ही ते कॅल्क्युलेशन करायचं आहे, ना की फक्त मी म्हणतोय म्हणून त्या बोलण्याला महत्त्व देण्यापेक्षा तुम्हाला म्या मी जे पॉईंट सांगतोय त्याच्याशी तुमच्या आसपासची परिस्थिती जुळते का नाही हे तुम्हाला ते बघावं लागणार आहे आतापासून. तर आता आपण झेंडूच्या परिस्थिती काय झाली, झेंडूच्या बाबतीत काय झालं हे जाणून घेऊया. तर जून महिना आणि जुलै महिना, आज जुलैमधली पहिला पंधरवडा संपून आता दुसरा पंधरवडा चालू आहे आणि या दीड महिन्यामध्ये साधारण लागवडी झाल्या किती? कारण कुठल्याही पिकाची लागवड करत असताना पाठीमागं उत्पादनाचा जो दबाव आहे किंवा पाठीमागं झालेला जो प्लॉटची लागण आहे आणि त्याचा जो मालाचा जो दबाव आहे तर तो दबाव किती आहे याचा पहिला आपण विचार केला पाहिजे आणि मग नवीन लागवडी किती आहेत याचा थोडासा अंदाज आपण घेतला पाहिजे. आता हा अंदाज घेत असताना मित्रांनो, जून आणि जुलै पंधरा म्हणजे दीड महिन्यामध्ये अक्षरशः नगण्य लागवडी या झेंडू पिकाच्या झाल्या. म्हणजे काय झालं, ज्या ॲव्हरेजली लागवडी होत असतात दरवर्षी तर त्याच्या वीस पंचवीस टक्के किंवा तीस टक्के चाळीस टक्के साधारण लागवडी या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये झालेल्या आहेत. म्हणजे साहजिकच आहे. आता ह्याचे हे जे मी बोलतोय ते तुम्हाला दसरा दसरा दिवाळीमध्ये नाही समजणार, परंतु तुम्हाला ते आता गणपतीमध्ये आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येतील की या ज्या लागवडी कमी झाल्या त्याच्यामुळं येणाऱ्या महिन्या दीड महिन्यामध्ये रेट खूप चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये राहणार आहेत. आता हे दर जे आहेत ते किती राहणार आहेत, तर सणासुदीच्या काळामध्ये फुलांना जी मागणी असते, गणपती गौरी असतील, गणपती असतील किंवा तो श्रावण महिन्याचा जो सगळा पिरियड आहे तर त्याच्यामध्ये खूप चांगलं म्हणजे सत्तर रुपये ऐंशी रुपये ते शंभर रुपयेपर्यंतचे दर आपल्याला नक्की मिळतील. अशा पद्धतीचं एक मत आपल्याला नक्कीच ह्या निमित्तानं सांगावंसं वाटते की बाबा चांगला दर राहील त्याच्या संदर्भातला. आणि आता लागवडीची काय परिस्थिती आहे तर आपल्या सर्वांना माहिती आहे, आता खूप साऱ्या लागवडी क्षेत्र लागवडीखाली आलेलं आहे. म्हणजे काय कांद्याखाली झाला असेल, बाकीच्या सगळ्या ह्याच्या खाली झाला असेल, परंतु आता खूप मोजके प्लॉट शिल्लक आहे आणि पाऊस वाढतोय. म्हणजे आता बऱ्यापैकी भागामध्ये पाऊस वाढतोय आणि त्या पावसाचा पण इफेक्ट असा आहे की हे जे जून जून जूनला लागवडी झालेले प्लॉट आहेत ते सुद्धा खूप काळापर्यंत म्हणजे फार दसऱ्यापर्यंत चालतील अशी काय परिस्थिती मला तरी वाटत नाही. कारण जेवढा पाऊस जास्त तेवढं या पिकांचं भविष्य किंवा लाईफ कमी असतं. म्हणजे ही जेवढं कोरडं वातावरण मिळेल तेवढ्या दिवस हे प्लॉट चालवू शकतो आपण, परंतु पाऊसच जास्त असेल तर निश्चितपणानं हे प्लॉट पंधरा दिवस महिना आधीच संपतात हे आपल्याला शेतकरी म्हणून सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळं जूनचे प्लॉट फार दसरा करतील, दिवाळी करतील अशी परिस्थिती नाही. दिवाळी जूनच्या लागवडीला दिवाळी होतच नाही, पण जो दसरा होतो तो दसरा सुद्धा होणार नाही अशी सगळी परिस्थिती आहे. मग आत्ताच्या लागवडी काय आहेत, तर आत्ता सुद्धा ज्या लागवडी चालू आहेत त्या बेताच्याच लागवडी चालू आहेत. म्हणजे दरवर्षीच्या मानानं पन्नास टक्क्यापर्यंतची लागवड आज होते. खरं तर पन्नास टक्के सुद्धा आकडा आता जास्त आहे, परंतु दिवाळी दसऱ्यासाठी थांबलेला सुद्धा वर्ग असू शकतो आणि त्याच्या लागवडी येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये वाढू शकतात. परंतु आजची परिस्थिती बोलायचं झालं तर झेंडूमध्ये आता सुद्धा पन्नास टक्क्याचं दरवर्षीच्या ह्याच्यानुसार पन्नास टक्के या लागवडी त्या हिशोबानं झालेल्या आहेत. आणि मग आता आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की ज्या लोकांनी ज्या शेतकऱ्यांनी आपल्या श्रावण महिना आणि गणपतीच्या हिशोबानं लागवडी केल्यात त्यांनी शंभर टक्के आपल्या प्लॉटवर लक्ष द्यायला पाहिजे. त्यांना त्यातून चांगलं उत्पादन मिळवण्याची संधी शंभर टक्के आहे. म्हणजे आज आपण खात्रीपूर्वक सांगू शकतो की तुम्हाला श्रावण असेल किंवा गणपती असतील याच्यामध्ये खूप चांगला दर तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे ज्यांच्या लागवडी झालेल्या आहेत त्यांनी प्लॉटकडे लक्ष द्या, प्लॉट सांभाळा. जर तुमच्या आसपास कोण म्हणत असेल की दर राहणार नाही, दर पडणार आहे, तर त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आणि आपल्या प्लॉटचं आपलं काम आहे. आपण ज्यावेळेस एखादं पीक आपल्या शेतामध्ये करत असतो तर त्यावेळेस त्याचं व्यवस्थापन चांगलं करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी पार पाडत असताना बऱ्याच जणांचं मानसिकतेवर बरंच काय असतं, म्हणजे कधी पिकाला आपण सांभाळतो, कधी दुर्लक्ष करतो, तर तसं दुर्लक्ष करू नका. चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन करा. थोडंसं पाऊस वाढे वाढतोय, सूर्यप्रकाश भेटत नाही, त्याच्यामुळे बुरशीजन्य आज काय रोग आहेत, कीटकांचे अटॅक जास्त आहेत ह्या वर्षी, तर थोडंसं त्या पद्धतीनं तुम्ही ते नियोजन करा. एक चांगलं उत्पादन आपल्याला माहिती आहे की झेंडूचं या हंगामात विक्रमी उत्पादन निघत असतं, खूप मोठे तोडे याच्यामध्ये होतात, टनामध्ये ॲव्हरेज निघतं या दिवसामध्ये. त्याच्यामुळं चांगले डेव्हलप व्हायला वातावरण चांगलं आहे. थोडंसं तुम्ही ताकद लावली, थोडंसं तुम्ही त्याच्यावर काम केलं तर तुम्ही खूप चांगलं उत्पादन घेऊ शकता. एक संधी तुमच्या समोर निश्चितपणानं आहे. तुम्ही तुमच्या जर दहा दिवसामध्ये पंधरा दिवसामध्ये प्लॉट चालू होणार असतील तर ती तुम्हाला खूप चांगली संधी निश्चितपणानं आहे. दसरा आणि दिवाळीबद्दल जर बोलायचं झालं तर आता या पुढच्या काळामध्ये लागवडी कशा होतात याच्यावर खूप मोठा तो विषय अवलंबून राहणार आहे. तरी परंतु आपल्या शेतकऱ्यांचं कसं आहे, आपल्याला एकदा एका हंगामामध्ये तोटा झाला किंवा एखाद्या हंगामामध्ये आपल्याला ते विकलंच नाही तर मग पुढच्या लागवड ह्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली लागवडी कमी होतात आणि तो कल आता सध्या दिसतोय. गेल्या वर्षी आपण दसरा दिवाळीला टाकून दिली फुलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे दसरा दिवाळी दोनशे पर्यंत दिव रेट जातात, हा बऱ्याच वर्षामध्ये तसं झालेलं आहे. पण तो पाऊस जास्त असला की या पिकांना दर हे असतोच. म्हणजे आपण ज्यावेळेस पावसाळ्या हंगामामध्ये ज्यावेळेस पिकं करतो त्यावेळेस त्याचा अर्थच असा असतो की पावसाळ्या हंगामामध्ये जर पाऊस जास्त झाला तर पिकं फार काळ चालत नाहीत आणि मग मालाचा तुटवडा हा राहतोच मार्केटला. आणि मग जिथं मा पाऊस कमी आहे किंवा ज्या भागामध्ये पाऊस कमी आहे, ज्याचं नियोजन चांगलं आहे, तर त्या शेतकऱ्यांचा माल हा मार्केटला जाऊ शकतो आणि त्यातून चांगलं उत्पादन होऊ शकतं. आता तुम्ही जर झेंडू लावणार असाल तर तुम्हाला सुद्धा खूप मोठ्या अडचणी पुढच्या काळामध्ये येऊ शकतात. मोठमोठे पाऊस आहेत पुढं, आपल्याला पोळा झाल्यानंतर खूप पाऊस असतो आणि या सगळ्या रिटर्न मान्सूनमध्ये वगैरे तुम्हाला त्याचं चांगलं नियोजन, कारण आत्ताच रानं बऱ्याच ठिकाणी बिरबिरायला लागलेत, म्हणजे पाणी लागायला लागले, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि जास्त पाण्याच्या ह्याच्यामध्ये पिकं दम काढत नाहीत, छोट्या मुळीवरची ही पिकं असतात आणि मग खूप लवकर ही रोगाला बळी पडतात. त्याच्यामुळं दसऱ्या दिवाळीसाठी लागवड करत असाल तर तुम्ही थोड्याफार प्रमाणावर लागवड करायला काही हरकत नाही. फार मोठ्या रिस्क तुम्ही घ्याव्या असं मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार नाही, ज्याचा त्याचा तो भाग आहे. पण तुम्ही निश्चितपणानं थोडाफार लागवडी या केल्या पाहिजे. या थोड्या थोड्या लागवडी जरी तुम्ही केल्या तरी उत्पादन मात्र तुम्ही चा चांगलं काढू शकता. म्हणजे आपलं उन्हाळ्यामध्ये जे उत्पादन एकरामध्ये निघतं ते या दिवसामध्ये तुम्ही अर्ध्या एकरामध्ये काढू शकता. पैसे व्हायला फार क्षेत्र लावावंच लागतंय अशातला काय भाग नाही. दर जर आपला जुळला आणि आपलं जर प्लॉट जुळला तर आपले चांगले पैसे होत असतात. त्याच्यामुळं निश्चितपणानं तुम्ही प्लॉटवर लक्ष द्या, लागवडी करा, थोड्याफार का होईना पण लागवडी करा. तुम्हाला निश्चितपणानं दसरा दिवाळी यावर्षी चांगला झाल्याशिवाय राहणार नाही. गणपतीमध्ये तर शंभर प्लसचे दरसुद्धा तुम्हाला नक्की भेटतील, त्याच्याबद्दल मनामध्ये कुठलीही शंका ठेवू नका. आता हे बऱ्याच दिवस आपण त्याच्यामध्ये काम केले म्हणून एक शेतकरी म्हणून आपण पुढे येऊन हे सगळं सांगतोय. याचा अर्थ आता तुम्ही लागवडी तर केलेल्या आहेत, या लागवडीमध्ये तुम्ही फक्त प्लॉटला सांभाळावा हाच माझा उद्देश आहे हे सांगताना, याच्यामध्ये दुसरा कुठला उद्देश नाही. पण बऱ्याच वेळा काय होतं, आपलं लक्ष नसतं, रोग येतात, नुकसान होतं, उत्पादन घट होती. तर ती होऊ देऊ नका. एक चांगली संधी तुम्हाला निश्चितपणानं दसरा दसरा म्हणणार नाही मी, कारण दसऱ्यामध्ये च्या लागवडी येथून पुढे चालू होतील आणि त्या कशा होतात त्याच्यावर मी तुम्हाला परत एकदा याच्याबद्दलचं माझं जे मत आहे ते मी निश्चितपणानं दसरा दिवाळीबद्दलचं मत एक नवीन व्हिडिओ करून मांडेन. परंतु आता जर तुमच्याकडे प्लॉट असतील, तुम्हाला जर दिव गणपती आणि दिवाळी कर गणपती आणि श्रावण महिना आणि गणपती करून तुम्हाला दसरासुद्धा करता आला पाहिजे असं नियोजन करा. कारण जर तुम्ही दसरा करू शकला तर तुमचा शेवटसुद्धा त्या प्लॉटचा अतिशय चांगला भरमसाठ उत्पादनाचा तो तोडा होणार आहे. त्याच्यामुळं निश्चितपणानं झेंडू पीक हे सुद्धा ऊसाच्या दुप्पट पैसे तुम्हाला दोन तीन महिन्यामध्ये देणारं पीक आहे. आता हे प्रत्येकाने ऊस सोडून ते करणं शक्य नाही, परंतु ज्यांचं ज्यांचं त्याच्यामध्ये चांगली प्रॅक्टिस आहे तर ते आणि खूप कमी म्हणजे त्याच्यामध्ये फार वजे व्हायचे नाहीत आपल्याला, आपल्या रानाचं रिफ्रेश होणार, परत आपलं रान रिफ्रेश होणार आहे, त्याच्यामुळं रानाला आपल्या जमिनीला फायदा होणार आहे. आणि त्याच्यामुळं मी तर सातत्यानं म्हणजे आता सुद्धा आपला जो आहे तो पुष्पा येलोचा आपण प्लॉट टाकलेला आहे, दहा हजार रोपांचं त्याचं पण आपला चांगला प्लॉट आता डेव्हलप होतोय. आणि म्हणून म्हणजे आपण ज्या लागवडी झाल्या त्यांना मात्र खूप चांगलं भविष्य निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये आहे. तर तुम्ही चांगल्या पद्धतीनं त्याच्यावर मॅनेजमेंट करा. येणाऱ्या काळामध्ये लागवडीचा तुमच्याही आसपास जो रेशो तुम्हाला दिसतोय, म्हणजे मी एका भागामध्ये समजा येत असेल, तुम्ही फार महाराष्ट्रातल्या टोकाच्या दुसऱ्या भागामध्ये असाल, तर तुमच्या आसपासची जी परिस्थिती आहे म्हणजे तुमच्या आसपास लागवडी किती चालू आहेत याचा तुम्ही थोडासा अंदाज घ्या. आणि एक मात्र लक्षात ठेवा की ज्या ज्या वर्षी पाऊस काळ जास्त असतो त्या त्या वर्षी या सर्वच पिकांना दर भेटलेलं, असं एकही वर्ष नाही की पाऊस वाढलाय आणि याला दर पडलेत असं होत नाही. हे सगळी पिकं रोगाला बळी पडणारी पिकं आहेत. ही सगळी मॅनेजमेंट एवढं सोपं नसते पावसाळी हंगामामध्ये. आणि जर पाऊस जर सातत्यानं चालू राहिला, आज जे आपण परिस्थिती बघतोय भरपूर पाऊस चालू आहे, बऱ्याच भागामध्ये चालू आहे, काय भाग अपवाद सोडले तर भरपूर पाऊस चालू आहे. त्याच्यामुळं आपल्याला ही संधी आहे ह्या हिशोबानंच काम करायचं आहे. असं नाही की आपल्याला मिळे भेटेल का नाही म्हणून आपण थांबून नाही चालणार, कारण ही संधी परत येणार नाही. आता परत आवरेजली पाऊस पडत गेला तर दरवर्षी पावसाळी हंगाम पावसाळी हंगाम हा एकमेव असा हंगाम आहे की ज्यामध्ये तुम्हाला बंपर उत्पादनाची बंपर पैसे होण्याची संधी असती, पण त्यासाठी पाऊस मोठा भरपूर प्रमाणावर पडावा लागतो आणि ते हे वर्ष आहे. म्हणून आपण सातत्यानं मार्केटच्या संदर्भातले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय. याच्यामध्ये बाकी कुठलाही दुसरा उद्देश नाही आहे. हे आपण सगळ्यांना सुद्धा माहिती आहे की मी या व्यतिरिक्त हे व्हिडिओ सांगण्यामागं व्ह्यूज येणं किंवा लाईक येणं ह्याच्यासाठी आपण कधीही व्हिडिओ करत नाही. परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये काही शंका आहेत आणि त्या शंकाचं निरसन व्हावं, प्रत्येकाला एक पुढचा रोडमॅप तयार करता यावा, आपल्या रानामध्ये लावलेल्या पिकाला कसं सांभाळायचं याच्यावर त्यांचं कॉन्सन्ट्रेशन राहावं, म्हणून करता आपण हे सातत्यानं व्हिडिओ करतोय. आपलंही खूप काम चालू आहे. म्हणजे आता सुद्धा मला संध व्हिडिओ करायचा होता, परंतु संध्याकाळ झाली तरी येणारे व्हिजिटर पण चालू आहेत, काम पण चालू आहे आणि या सगळ्या कामातून आत्ता वेळ मिळाल्यानंतर मी आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. तर निश्चितपणानं असा संवाद आपल्याला मार्केटच्या बाबतीत असेल, व्यवस्थापनाच्या बाबतीत असेल, आपल्याला सातत्यानं तुमच्यासाठी घेऊन यायचा आहे. त्यासाठी नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.